हाय फ्रेंड्स, ती जशी ट्रेन चालली आहे ना निसर्गाच्या मधून, सानिध्यातून किती सुंदर प्रकारे, त्याचप्रमाणे आपण आज बुद्धपौर्णिमेसाठी कार्ला लेणीवरती चाललो आहे. ही कार्ला लेणी आहे ना लोणावळ्यापासून 10.9 किलोमीटरच्या अंतरावर आहे. चला, बाईकचा प्रवास विथ कार्ला लेणी, व्हाईट विअरिंग चाललो. चला, अशा पद्धतीने आपण कार्ला लेणीच्या जवळ चाललो आहे. हा तिकडे जाण्याचा असा रस्ता आहे कार्ला लेणीला. सकाळी सकाळी जाण्यात मजाच वेगळी असते खरं तर. सुंदर हवा, कोमट, आल्हाददायक. तसं ऊन पडलं आज. हे कार्ला लेणीला वरती जाण्यासाठी टर्न घेऊन आपण डोंगर चढत आहोत. काही स्कूटीचा बॅलन्स गेल्यानंतर घसरण्याची शक्यता आहे बरं का. म्हणजे असं आम्हाला वरती येताना खाली सांगितलं होतं की जपून गाडी चालवा, स्लिप आउट होऊ शकतात. तसं वरती पार्किंगची पण सोय आहे. Two wheeler, four wheeler parking केली जाते. इथे राईट साईडला तुम्ही बघतच आहात, two wheeler, four wheeler parking केली जाते. हा कार्ला लेणीचा मेन गेट आहे. वर्षानुवर्षाप्रमाणे बुद्ध पौर्णिमेनिमित्त कार्ला लेणी मावळ येथे भिक्खू संघाच्या उपस्थित महाबुद्ध वंदनेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे हे सगळे भिक्खू संघ, उपासक, उपासिका उपस्थित राहिले आहेत. ॲक्च्युली ह्या कार्यक्रमामध्ये ना आदरणीय भंते धम्मानंद यांच्यासह 30 श्रामणेर, हजारो उपासक, हजारो उपासिका आणि ग्रामस्थ उपस्थित आहेत. इथे आहे ना, ह्या आपण पायऱ्या चढत आहोत ना, सुमारे ह्या पायऱ्या 350 पायऱ्या आहेत. कार्ला लेणीपर्यंत जायला चढाव्या लागतात.
मी थोडक्यात थोडंफार कार्ला लेणीविषयी सांगतेच आता. कार्ला लेणी लोणावळ्याजवळ वेहेरगाव येथे बौद्ध भिक्खूंसाठी इसवी सन पूर्व पहिल्या शतकात कोरण्यात आली. कार्ला लेणीमध्ये जम्बूद्वीपातील सर्वात मोठे चैत्यगृह व स्तूप कोरण्यात आलेले आहे. कार्ला लेणी थेरवाद व महायान या दोन्ही प्रमुख बौद्ध शाखेच्या एकीचे प्रतीक मानले जाते. या लेणीतील भगवान बुद्ध, बोधिसत्व, हत्ती, पिंपळाकृती कमानी, बौद्ध राजे, राण्या, मोठे स्तंभ अशी सुबक कोरीव शिल्पे प्राचीन भागातील कलेची साक्ष देतात. बुद्ध पौर्णिमेला हे सगळे उपासक उपासिका आलेले आहेत. गर्दी खूप आहे, तिथं खूप सारे भाविक पण येत आहेत. तरी पण सगळ्यांनी म्हणजे व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे की एका बाजूने जाण्यासाठी मार्ग केलेला आहे, दुसऱ्या बाजूने रिटर्न येण्याचा मार्ग आहे. सगळे शिस्तीमध्ये चाललेले आहेत, एका पाठोपाठ एक. कोणालाही त्याचा त्रास होऊ नये याची पण दक्षता घेत आहेत. या दिवशी तर खूप सारे प्रचंड लोक येत असतात. हे भिक्खू संघ, छोटे मोठे सगळे भिक्खू श्रामणेर आहेत हे सगळे.
सनई चौघडे वाजू लागले, नामकरण ते असे गाजले, सिद्धार्थ हे नाव ठेवले.
आम्ही यांच्याप्रमाणे चालत निघालो होतो. चालण्याशिवाय दुसरं ऑप्शन पण नाही आहे.
लागला, बोल बोबडे बोलू लागला, हर्ष झाला शुद्धोधनाला.
8 वर्षाचा बाळ जाहला.
एके समयी वनात गेला, निसर्ग शोभा पाहू लागला, घायाळ पक्षी समोर शरीरामध्ये शर रुतलेला. नवल वाटले सिद्धार्थाला, कोणी छळिले मुक्या जीवाला. देवदत्त मग धावत आला. सिद्धार्थाशी भांडू लागला. गेले दोघे दरबाराला, पडला प्रश्न मग न्यायाधीशाला.
हे सगळे MBCPRचे लोक आहेत जे लेणी संवर्धन करतात.
सिद्धार्थाचा नियम ऐकला. रक्षण करता मीच म्हणाला. पटले म्हणणे न्यायाधीशाला, हंस दिला तो सिद्धार्थाला. अशा प्रकारे काळ लोटला. वय 16वे किशोर झाला. दंडपाणी या शाक्य राजाला, यशोधरा ही सुंदर बाला, या कन्येच्या स्वयंवराला आले निमंत्रण सिद्धार्थाला. शुद्धोधनाने सिद्धार्थाला सेवक छन्ना सवे धाडला.
इथं बौद्ध भिक्खूंची अरेंजमेंट केलेली आहे, जिथून ते आपल्याला
दिसता क्षणी तो पसंत पडला. यशोधरेने वरली बाण धनुष्या सोडुनी कमाल दाविली, वरमाला ती यशोधरेने सिद्धार्थ घातली.
बौद्ध वंदना घेणार आहेत. हा सगळ्यात मोठा स्तूप आहे तिथला.
सनई चौघडे वाजू लागले, यशोधरेशी लग्न लागले. विवाह होऊन वर्ष लोटले.
अशा प्रकारे दिवस चालले.
यशोधरेला मूल जाहले, राहुल ऐसे नाव ठेवले. मनी शुद्धोधन हर्षित झाले.
हे लेणींमधील कोरीव काम.
राजपुत्र संसारी रमले.
शब्द मुनीचा पुन्हा आठवला, नाही जर संन्यास घेतला, गृहस्थी जीवनामध्ये राहिला.
समजा तो सम्राट जाहला.
उपभोगण्या राजसुखाला, अंतपुराचा घाट घातला. देखावा तो स्वर्गामधला.
जिकडे तिकडे सुंदर बाला.
बहु देखण्या सुंदर युवती, युवराजाच्या अवती भवती, करू लागल्या गमती जमती.
खट्याळ चाळा दंगा मस्ती.
प्रेमाने आलिंगन देती, ऐन वयातील त्या नव युवती, कुणी तर लाडिक चुंबन घेती.
गाणी गाऊनी शीळ घालती.
कोमल कांती त्या सुनयना, कामुक उत्सुक एक यौवना, वक्ष दाखवी करी याचना.
बोलून दावे खुली कामना.
सर्व सुखाचे प्रयत्न केले, धनद्रव्य ही बहाल केले.
महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अशोक सम्राट राजा राजा अशोक अशोक सम्राट.
नाना प्रयत्न केले अनेक, ढळू दिली
हा सगळा भिक्खू संघ, श्रामणेर परिवार.
20 वर्षाचा गौतम झाला, संघामाजी प्रवेश केला शाक्याच्या त्या शेजाराला.
MBCPRचे लेणी संवर्धक आणि आम्ही सगळे उपासक उपासिका आम्ही इथे जमलेलो आहोत. इथं बसण्याची अरेंजमेंट करत आहेत. याच्यानंतर बुद्धवंदना, संघवंदना घेतली जाईल. म्हणजे त्याचाही मी सेकंड, हा फर्स्ट पार्ट आहे. फर्स्ट पार्टमध्ये आपण कशाप्रकारे लेणीवरती आलो हे सांगण्यात आलं होतं. सेकंड पार्टमध्ये बुद्धवंदना, संघवंदना घेतलेली आहे आणि थर्ड पार्टमध्ये आपण काही फोटोजचा व्हिडिओ बनवलेला आहे.
संघाने मग सिद्धार्थाला
देशत्यागाचा दंडच दिधला.
परे सिद्धार्थ तयार झाला, गृहत्याग अन परिव्रजेला सोडून गेला राज सुखाला.
गौतमाने निश्चय केला.
अलंकार ते वस्त्र फेकले, डोईचेही मुंडन केले, परिव्रजेचे वस्त्र घातले.
भिक्षापात्र हाती घेतले.
निरोप देण्या लोक निघाले, सकल जनांनी अश्रू ढाळले. गौतमी
प्रॉपर सिटिंग अरेंजमेंट करत आहेत सगळेजण एकमेकांना सांगून.
बाळ निघाले.
ऊन तर भयंकर पडलेलं होतं.
तापला, गरम कुपाटा मार्ग व्यापला, काट्या कुपाट्या तुडवीत गेला.
गौतम राजगृहास पोचला.
मगध देशाच्या राजधानीला पार करुनी गंगा नदीला बिंबिसार या मगध राजाला.
महामानवांना वंदन करून हा पहिला पार्ट संपलेला आहे. Thank you so much.